प्रतिनिधी आहेत, यांच्या शुभ हस्ते श्रींची प्राणप्रतिष्ठापना होणार आहे. आणि त्यानंतर बरोबर दुपारी बारा वाजता प्रतिष्ठापना आरती संपल्यानंतर दर्शनासाठी भक्तांना मंदिर खुलं होईल. त्यानंतर आपण जे जटोली शिव मंदिर हिमाचल प्रदेशातलं केलेलं आहे त्याच्या विद्युत रोषणाईचं उद्घाटन सायंकाळी सात वाजता आपल्या केंद्रीय राज्यमंत्री मुरलीधर अण्णा मोहोळ यांच्या शुभ हस्ते त्या ठिकाणी संपन्न होणार आहे. त्याचप्रमाणे दुसऱ्या दिवशी ऋषीपंचमी असते, आपल्या सर्वांना कल्पना आहे. आपल्या पहाटे सहा वाजता महिलांचं सामूहिक अथर्वशीर्ष पठण हे त्या ठिकाणी संपन्न होणार आहे. तत्पूर्वी गणपती बाप्पाची प्राणप्रतिष्ठापनेपूर्वीची जी मिरवणूक आहे ती सकाळी साडेआठ वाजता मंदिरापासनं सिंहरथातून ही मंदिर ते उत्सव मंडप अशी फुलांच्या रथातनं संपन्न होणार आहे. ऋषीपंचमीला एकतीस हजार महिला भगिनींच्या सामूहिक अथर्वशीर्ष पठणाचा कार्यक्रम सकाळी सहा वाजता हा मंडपाच्या प्रांगणामध्ये हा संपन्न होणार आहे. आणि या कार्यक्रमासाठी ज्येष्ठ साहित्यिक कवयित्री डॉक्टर अरुणाताई ढेरे या उपस्थित राहणार आहेत. त्यानंतर रात्री दहा ते बारा वाजेपर्यंत समस्त वारकरी संप्रदायाच्या वतीने हरिजागर हा कार्यक्रम उत्सव मंडपामध्ये संपन्न होणार आहे. दररोज पहाटे पाच ते सायंकाळी पाच या वेळेमध्ये अभिषेक संपन्न होणार आहेत आणि भाविकांना स्वहस्ते ते करता येणार आहेत. उत्सव मंडपामध्ये दररोज गणेशाग असतील, ब्रह्मणस्पती सुक्त अभिषेक असेल यासारख्या धार्मिक कार्यक्रमांचं आयोजन केले. सोळा तारखेला सत्यविनायक पूजेचं आयोजन केलेलं आहे आणि मंदिरामध्ये मंडपामध्ये भक्तांना दररोज प्रसादाची व्यवस्था, आपण जो भोग लावतो त्या भोग लावलेल्या प्रसादाची व्यवस्था आरतीनंतर त्याचं वितरण हे करण्यात येणार आहे. या संपूर्ण उत्सव काळामध्ये ह्या तीन ठिकाणी आपण.